बारदान्या अभावी बीड जिल्ह्यातील सर्व सोयाबीन खरेदी केंद्र बंद पडले आहेत. त्यामुळे तातडीने बारदाना उपलब्ध करून घ्यावा अशी मागणी सोयाबीन खरेदी केंद्राने केली. बीड जिल्ह्यामध्ये अनेक सोयाबीन खरेदी केंद्रांनी शासन आदेशाप्रमाणे शेतकऱ्याची ऑनलाईन नोंदणी करून घेतले, मात्र शासनाने त्यांना बारदाण्याचा पुरवठा केला नसल्याने खरेदी थांबले.
नाफेड हमीभाव खरेदी केंद्र बर्दापूरचा मी खरेदी केंद्राचा मी केंद्रप्रमुख असून गेल्या 10 दिवसापासून बारदाना अभावी खरेदी रखडली आहे. शासनाच्या आदेशाप्रमाणे आम्ही शेतकऱ्याकडून ऑनलाईन नोंदणी करून प्रत्येक केंद्राने घेतली आहे आणि गेल्या 10 दिवसापासून बारदाना अभावी खरेदी केंद्र बंद आहे. पहाटे 5 वाजल्यापासून शेतकरी खरेदी केंद्रावर सोयाबीन आणण्यासाठी फोन करत आहेत. हे शासन कुठेही आमची दखल घ्यायला तयार नाही, फेडरेशन घ्यायला तयार नाही. आम्ही त्यामध्ये परेशान आहोत. खरेदी भरपूर होणार आहे, पण शासनाला खरेदी करायची आहे की नाही हे या ह्याच्यावरून असं वाटतं की शासनालाच खरेदी करायची आहे नाही, पण खरेदी केंद्रवालाच वेठीस धरला जात आहे. खरेदी केंद्रावर दररोज 100-50 शेतकरी येतात, माल घ्या म्हणतात. माल घेण्यासाठी शासनाचा बारदाना लागतो, तो आम्ही बाजारातून जर घेतला.